कणकवली नगरपंचायतची निवडणूक उद्या होत आहे आणि मतदानाचा दिवस आहे उद्या आणि त्याच अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक हे कणकवली दाखल झाले आहेत मोहीम दहीकर. आपण बघतोय की या मतदान केंद्राचा ते आढावा घेत आहेत. इथे सद्गुरू भालचंद्र महाराज विद्यालय म्हणजे शाळा नंबर तीन ही शाळा आहे. याच शाळेत ते मतदान केंद्राचा आढावा घेत आहेत. या शंभर मीटरच्या परिसरामध्ये अ, कशा पद्धतीने नियोजन आहे, पोलीस प्रशासन असेल किंवा निवडणूक अधिकारी आहेत त्यांना सूचना काय द्यायच्या असतील तर ते देखील त्यांनी दिलेले आहेत आणि आढावा संपूर्ण या मतदान केंद्राचा घेत आहेत आणि अन्य देखील मतदान केंद्रावरती जाऊन अ, कशा पद्धतीने मतदानाचं नियोजन आहे, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये या अ, नियो- त्यासाठी त्यांनी हे अ, नियोजन केलेलं आहे. एकंदरीत दिसतंय पोलीस प्रशासन आहे. सकाळी ज्या मतपेट्या होत्या त्या मतदान केंद्रावर पोहोचलेल्या आहेत आणि त्यानंतर हा जिल्हा पोलीस अधीक्षक आहे त्यांनी हा कणकवलीचा आढावा घेतलेला आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी आता पोलीस यंत्रणा अलर्ट आहे. तशाच पद्धतीने निवडणूक अ, कर्मचारी आहेत ते देखील आता इथे अ, थांबून आहेत, कारण मतपेट्या इथे आलेल्या आहेत. त्यामुळे उद्या मतदानाला सकाळी अ, सुरुवात होणार आहे. त्याच अनुषंगाने पोलीस यंत्रणेने घेतलेला हा आढावा आपल्याला दिसत आहे. उमेश बुचडे, Kokansad Live, Kankavli.